कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे का? तर ती निश्चितपणे हवी आहे. पण कर्जमाफी कधी केली पाहिजे याचे काही नियम आहेत. जर कर्जमा आता एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा हा पाच वर्षाचा कार्यकाळ आहे. या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाच कर्जमाफी करता येईल, तिथं काही वारंवार करता येणार नाही. एकदा जर तुम्ही कर्जमाफीची तुमची क्षमता एक्झॉस्ट करून टाकली, आता उदाहरण देतो, म्हणजे अगदी तंतोतंत नाही पण उदाहरण देतो की या वर्षी मान्सून चांगला आहे असे फोरकास्ट आहेत, त्याप्रमाणे मान्सून पडलेला आहे, पाणी भरपूर आहे. आत्तापर्यंतचे जे काही आपल्याकडे पिकांचे आकडे आलेले आहेत अतिशय रोबस्ट आहे, चांगलं पीक होईल अशा प्रकारचे, म्हणजे ईश्वराने आशीर्वाद ठेवला आणि काही परत अवकाळी वगैरे झाले नाही तर अतिशय चांगलं पीक होईल, ही चांगली परिस्थिती आहे. पण उद्याला अशा परिस्थितीमध्ये आपण कर्जमाफी करून टाकली आणि लगतच्या पुढच्या वर्षी दुष्काळ आला तर त्या दुष्काळात त्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची आवश्यकता आहे. त्यावेळी तुमच्याकडे क्षमता राहणार नाही, तुमची क्षमता एक्झॉस्ट झालेली असेल. आणि म्हणून या संदर्भात कर्जमाफी कशी केली पाहिजे, यापूर्वी दोन कर्जमाफी आपण केल्या, त्याचा काही परिणाम झाला का? म्हणजे ठीक आहे, शेतकरी कर्जमुक्त झाला, त्याला आनंद झाला, साधारण हा तात्कालिक, त्याचा काही लॉंग टर्म इफेक्ट झाला का?
तात्कालिक झाल्या त्या गोष्टी, तात्कालिक झाल्या.
मग आम्ही त्याच्यावर निर्णय काय घेतला? निर्णय असा घेतला की ठीक आहे, कर्जमाफी करायची आहे त्यावेळी निश्चित करू आपण, आपण शब्द दिलाय. आज आपण पहिलं काम काय केलं पाहिजे, आपली जी क्षमता आपल्याकडे आहे ती इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकली.
विचार हा येणार नाही तोपर्यंत त्या बाउंड्रीज पुश करायची किंवा तो ते तंत्र बदलण्याची आपल्याला इच्छा होणार नाही. आणि म्हणून वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करणारे किंवा वेगवेगळ्या फील्डचा विचार करणारे अशा प्रकारची तरुणाई जर सरकारसोबत आली तर एक फ्रेश एअर, एक फ्रेश विचार हा सरकारलाही मिळेल आणि त्यातनं आपलंही जे काही रुटीनवरनं एक व्यवस्था तयार झाली असते की दिस is the best, आता ही बदलायची आवश्यकता नाही आहे, तर ते आपल्या विचारालाही छेद जातो आणि आपणही चार नवीन गोष्टी करतो. आणि आता गेल्या सात आठ वर्षाच्या अनुभवात हे आपण फील पण केलं आहे की ही जी मुलं येतात ती अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला देऊन देखील जातात, त्यांच्यातला जो उत्साह असतो त्यातनं काही नवीन गोष्टी क्रिएट देखील करून जातात. आणि एक प्रकारे मला असं वाटतं की ही जी काही जर्नी राहिली ही अतिशय यशस्वी अशा प्रकारची जर्नी राहिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण नेहमी जे म्हणतो की ॲक्च्युली अकॅडमिया आणि ॲक्च्युअल जो काही अप्लाइड यूज आहे याच्यामधला जो काही एक थोडा संबंध विच्छेद आहे तो दूर करण्याची आवश्यकता आहे आणि तो या कार्यक्रमात पूर्णपणे दूर होतो. कारण While connected with academia, they are working on field. त्यामुळे मला असं वाटतं की एक हँड्स ऑन अनुभव आणि त्यासोबत ज्ञान अशा दोन्ही गोष्टी एकाच वेळी प्राप्त होतात. मला असं वाटतं की आपल्या देशाच्या सगळ्या ह्युमन रिसोर्समध्ये एक अतिशय चांगली ॲडिशन याच्यामुळे आपण करतो आहोत. म्हणजे it is benefiting the society at large, कारण पुढे जाऊन हा जो काही अनुभव आहे ते ज्या क्षेत्रात जातात त्या क्षेत्रात हा अनुभव आणि त्यांचा जो एक सोशल आउटलुक आहे, गव्हर्नन्सची एक नॅक जी तयार होते, गव्हर्नमेंट जवळ पाहिल्यामुळे जवळून पाहिल्यामुळे त्यांना एक तो जो अनुभव मिळतो त्याचा एक मोठा फायदा या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की आज आपण हा एमओयू केला आहे आणि.